खानापूर खुनकांडातील दहा आरोपींवर Mocca, विशेष पोलीस महानिरीक्षक सुनिल फुलारी यांची कठोर कारवाई. सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील कारवे येथे घडलेल्या राहुल गणपती जाधव खूनकांडातील दहा आरोपींवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा म्हणजे Mocca लागू करण्यात आला आहे. विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र सुनिल फुलारी यांनी या कारवाईला मंजुरी दिली आहे. पंधरा जानेवारी रोजी रात्री झालेल्या या खूनकांडात आरोपींनी नियोजितपणे टोळी स्वरूपात जमून धारदार शस्त्रांनी राहुल जाधव याचा निर्घृण खून केला होता. गुन्ह्याच्या तपासादरम्यान आरोपींनी संघटित गुन्हेगारी टोळी स्थापन करून खून, दरोडा, मारहाण, धमक्या अशा गंभीर गुन्ह्यांची मालिका गेल्या काही वर्षात केल्याचे निष्पन्न झाले. तपास अधिकारी धनंजय फडतरे यांनी या संदर्भातील सविस्तर प्रस्ताव पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्याकडे सादर केला होता. त्यानंतर अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या छाननीनंतर फुलारी यांनी Mocca लागू करण्याची मंजुरी दिली. या कारवाईमुळे सांगलीतील संघटित गुन्हेगारी टोळ्यांच्या मुशक्या आवळल्या जात असून नवरात्रोत्सव, आगामी सणोत्सव व स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका शांततेत पार पाडण्यासाठी ही कारवाई महत्त्वाची ठरली आहे. सदर प्रकरणाचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांच्याकडे सोपविण्यात आला आहे. मागील महिन्यात इस्लामपूर खून प्रकरणात Mocca लागू केल्यानंतर पुन्हा एका मोठ्या प्रकरणात Mocca मंजूर झाल्याने जिल्ह्यातील गुन्हेगारीचे कंबरडे मोडले असल्याची प्रतिक्रिया व्यक्त होत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.